नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, उबाठा सेनेचं अधिवेशन नाशिक येथे होत आहे आणि उबाठा सेनेचे खासदार sanjayraut यांनी त्या अधिवेशनात बोलताना प्रभू श्रीराम, त्यानंतर राम मंदिर आंदोलन इतकंच नाही तर उद्धव ठाकरे आणि श्रीराम यावर फार मोठं लेक्चर दिलं. sanjayraut हे वारंवार अशी बडबड करत असतात आणि sanjayraut यांच्या दृष्टीने प्रभू श्रीरामांपेक्षाही उद्धव ठाकरे हे फार मोठे आहेत, कारण ते sanjayraut यांची बडबड सहन करतात. sanjayraut हे त्यांच्या पक्षाला कितीही इजा करत असतील, बाधा पोचवत असतील, तरीही उद्धव ठाकरे ते सहन करतात आणि त्यामुळे sanjayraut यांना उद्धव ठाकरेंमध्ये राम दिसला तर नवल वाटायला नको. आज sanjayraut यांनी त्या अधिवेशनात बोलताना हे जे राम मंदिर उभं राहिलं हे शिवसैनिकांच्या शौर्यामुळे, धैर्यामुळे उभं राहिलं असं म्हटलं आणि शिवसेना आणि रामाचं हे एक अनोखं नातं आहे असंही त्यांनी सांगितलं. राम मंदिर आंदोलनात ज्यांनी ज्यांनी बलिदानं दिली, ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष तिथे कारसेवा केली, हे सगळ्यांनी जाणलंय, सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळेस शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे देखील या राम मंदिर आंदोलनाच्या बाजूने उभे राहिले आणि त्यामुळे ते श्रेय निश्चितच त्या काळच्या शिवसेनेचं आहे, आत्ताच्या शिवसेनेचं नाही. कारण आत्ताची शिवसेना ही त्यांची शिवसेना राहिलेलीच नाही, ती उबाठा सेना आहे आणि त्यामुळे त्या शिवसेनेचं सगळं क्रेडिट घेऊन sanjayraut हे जर उद्धव ठाकरेंना महान समजत असतील तर ते कुठेतरी चूक करतायत एवढं मात्र निश्चित. पण मित्रांनो, sanjayraut बोलत असतात आणि तसं ते आज देखील बोलले. श्रीराम आणि शिवसेनेचं नातं आहे असं sanjayraut सांगतात, त्यावेळेस sanjayraut बरोबर बोलतात, कारण शिवसेनेचं आणि रामाचं नातं होतं आणि ती जी शिवसेना होती ती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची होती. बाळासाहेब ठाकरे जाहीररित्या या राम मंदिर आंदोलनाच्या मागे ठामपणे उभे होते आणि त्यामुळे रामाचं आणि शिवसेनेचं नातं होतं. रामाचं धैर्य म्हणजे शिवसेनेचं धैर्य, रामाचं शौर्य म्हणजे शिवसेनेचं शौर्य, रामाचा संयम तो उद्धव ठाकरेंचा संयम, असं स्वतः sanjayraut म्हणाले. आता यातलं पहिलं वाक्य तर निश्चितच बरोबर आहे. श्रीराम आणि शिवसेनेचं नातं होतं, बाळासाहेबांची शिवसेना आणि श्रीरामाचं नातं होतं, हे अगदी बरोबर. रामाचं धैर्य ते शिवसेनेचं धैर्य, तेही बरोबर मी मानेन, कारण त्यावेळची शिवसेना आणि प्रभू श्रीराम यांचं धैर्य बरोबर असू शकतं, ठीक आहे, मान्य. रामाचं शौर्य ते शिवसेनेचं शौर्य. आता तिथे शौर्य गाजवायला किती शिवसैनिक गेले आणि प्रत्यक्ष तिथे किती होते हे तिथे रिपोर्टिंग करणाऱ्या अनेक पत्रकारांनी बघितलं, जाणलं. पण तरीही ते मान्य करूया की शिवसेनेचं शौर्य हे रामाचं शौर्य हे शिवसेनेचं शौर्य. पण प्रश्न असा येतो मित्रांनो की ती शिवसेना कोणाची? ती शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांची होती, ती शिवसेना उद्धव ठाकरे यांची नव्हती. आणि विशेषतः उद्धव ठाकरे यांची आताची जी शिवसेना म्हणजे उबाठा सेना ही तर अजिबात नव्हती. बाळासाहेब राम मंदिरांच्या मंदिराच्या आंदोलनात पाठीशी होते. त्यांनी सांगितलं हो की जर बाबरी माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्याचा अभिमान आहे. पण मित्रांनो, बाळासाहेब आज हयात नाही आणि बाळासाहेब गेल्यानंतर केवळ मुख्यमंत्री पदासाठी याच उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाला तिलांजली दिली. इतकंच नाही मित्रांनो, तर sanjayraut आणि हेच उद्धव ठाकरे म्हण-, म्हणत होते की मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. आणि अशा पद्धतीने या राम मंदिर आंदोलनाची टिंगलटवाळी ही दोघं जाहीररित्या करत होते. ज्या वेळेस उद्धव ठाकरे आणि sanjayraut यांचे आका मालक सोनिया गांधी, शरद पवार हे सोबत असायचे, त्यावेळेस राम मंदिर आंदोलनाबाबत किंवा रामाबद्दल ही मंडळी चिडीचूप असायची. का? कारण आपल्या मालकांना त्यामुळे आपले मालक दुखावतील, त्यांना दुःख होईल आणि मग ते आपल्याला बाहेर फेकून देतील, आघाडीत घेणार नाहीत, आपल्याला सोबत घेणार नाहीत, याची भीती त्यांना वाटत होती. आणि त्यामुळे या मालकांच्या समोर उद्धव ठाकरे असतील किंवा अगदी sanjayraut असतील, त्यांनी रामाबद्दल कधीही ब्रही काढलेला नाही. इतकी ती दहशत होती. आणि अशा लोकांच्या सोबत ज्यांना रामाचं अस्तित्वच मान्य नाही, जे संकष्टीला चतुर्थीला मटण खातात, ज्यांना जाहीररित्या पूजा अर्चा करणं म्हणजे आपलं सेक्युलरपणा घालवणं असं वाटतं, त्या सगळ्यांच्या सोबत उद्धव ठाकरे जेव्हा जाऊन बसले त्यावेळेस त्यांनी आपलं हिंदुत्व सोडलं. आणि मग याच हिंदुत्वाला डिवचण्यासाठी तुमचं हिंदुत्व शेंडी दांडव्याचं हिंदुत्व असं बडबडत राहिले. त्या सगळ्यांमध्ये खरंच राम राहिला होता का किंवा राम आहे का? तो राम पूर्वीच्या शिवसेनेत होता आणि झालंच तर आत्ताच्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहे, पण तो राम उबाठा सेनेत निश्चितच नाहीये. मंडळी, त्याही पुढे जाऊन sanjayraut यांनी उद्धव ठाकरे यांची रामाशी तुलना केली. रामाने रामाकडे जसा संयम होता तसा संयम उद्धव ठाकरेंकडे आहे असं sanjayraut म्हणाले. आता हा संयम कोणता हे मात्र sanjayraut सांगत नाही. इतके वर्ष मुख्यमंत्री पद ठाकरे घराण्यात यावं, माझ्या घराण्यात यावं म्हणून उद्धव ठाकरे दबा धरून बसले होते, तो संयम होता का? फडणवीस हे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस फडणवीस सरकारला सातत्याने टोमणे, त्यांच्यावर टीका ही दैनिक सामनातून होत होती. उद्धव ठाकरे ही सरकारच्या विरोधात अनेक वेळा बोलत होते. ते काय होतं? ती आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, फडणवीस मुख्यमंत्रीपद भोगतायत याचं दुःख होतं. आणि एक ना एक दिवस आपण मुख्यमंत्री होऊ यासाठी दबा धरून बसणं हा तो संयम होता. पण प्रभू श्रीराम यांनी संयम दाखवला तो स्वतःच्या स्वार्थासाठी नव्हता मित्रांनो, तो जनतेच्या प्रजेच्या हितासाठी संयम दाखवला. एक आदर्श प्रस्थापित करण्यासाठी प्रभू श्री रामांचा तो संयम होता. इथे उद्धव ठाकरे यांनी संयम दाखवला, पण तो संयम हा स्वतःच्या स्वार्थासाठी होता. मग sanjayraut हे उद्धव ठाकरे यांची प्रभू श्रीरामाशी जी तुलना करतात त्याच खरंच राम आहे का? मंडळी, जो असं म्हणतात, जो हौद से गई वो बूंद से नहीं आती. काल काळाराम मंदिरात आरती करण्यासाठी, पूजा करण्यासाठी उद्धव ठाकरे गेले, त्यावेळेस त्यांनी भगवं वस्त्र परिधान केलं होतं, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा होत्या. पण मित्रांनो, त्याच उद्धव ठाकरेंनी आपल्या बंगल्याबाहेर म्हणजे मातोश्री बाहेर हनुमान चालीसा म्हणण्यासाठी आलेल्या नवनीत राणा आणि त्यांच्या पतीला हनुमान चालीसा म्हणून दिली नाही, त्यांना उलट तुरुंगात डांबलं. ते काय होतं?
तेव्हा कुठे रामभक्ती गेली होती? आज सर्वत्र रामाचं अस्तित्व आहे आणि त्या अस्तित्वानं आपलं अस्तित्व मात्र धुळीच मिळणार आहे हे माहीत झाल्यावर आता सगळी नाटकं सुरू झालेली आहेत. असो, पण ज्या पक्षात राम राहिला नाही ते आता कितीही राम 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 करत असले तरीही त्याचा काहीही उपयोग होणार नाही, कारण जनतेला राम नक्की कुठे आहे हे माहीत झालंय आणि जनता तो राम निवडणुकीच्या माध्यमातून निश्चितच दाखवणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.